नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विक्की पाटील आपलं खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी मित्रांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपल्या चॅनलला जे दूध व्यवसाय करतात त्यांच्याकडे वीस ते पंचवीस म्हशी किंवा गाई असतील तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप छान होणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा. तर शेतकरी मित्रांनो, किशोर जाधव आणि राजेंद्र जाधव यांनी आपल्याला एक डेमो व्हिडिओ पाठवला आहे. तर मित्रांनो, आपला गायींचा किंवा म्हशींचा गोठा असेल तर त्या ठिकाणी ऑटो सिस्टीमचे भांडे बसवण्यात येतील. मित्रांनो, ते स्वतः कारागीर आहेत, स्वतः बनवून देतात, ते पाहू शकतात. त्यांनी महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी गोठ्यांमध्ये काम केलेलं आहे. अतिशय चांगला उपक्रम आहे मित्रांनो. तुम्हाला जर आपल्या गायींच्या गोठ्यामध्ये ऑटो सिस्टीमचे जर भांडे बसवायचे असेल, म्हणजे डेमो व्हिडिओ आपल्यासमोर दिसतो मित्रांनो, गायीने किंवा म्हशीने जर पाणी पिलं तर ते भांडं आपोआप भरतो, म्हणजे आपला टाईम शंभर टक्का वाचतो त्यामध्ये. पाहू शकता आपण या ठिकाणी गाई पाणी पिते मित्रांनो, ते भांडं खालून आपोआप भरतं आहे. जर तुम्हाला असं जर गोट्यामध्ये जर बसवायचं असेल ऑटो सिस्टीमचे भांडे वगैरे किंवा तुम्हाला शेड वगैरे पण बांधायचं असेल तर ते शंभर टक्का चांगलं काम करता मित्रांनो. तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून त्यांचा नंबर टाकलेला आहे. तुम्हाला जर ऑटो सिस्टीमचे भांडे किंवा शेड वगैरे बांधायचं असेल तर त्यांच्याशी आपण कॉन्टॅक्ट करून बांधू शकतात. पाहू शकता आपण डेमो व्हिडिओ आपण संपूर्ण पहा मित्रांनो. मित्रांनो जर कोणी दूध व्यवसाय करतात त्यांना जर करायचं असेल तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. पाहू शकता आपण या ठिकाणी अतिशय छान उपक्रम आहे मित्रांनो. म्हणजे आपला टाईम शंभर टक्का वाचेल त्यामध्ये, कारण गाई म्हशींना पाणी पाजणं हे खूप महत्त्वाचं असतं. जर तुम्ही टाईम टाईम पाणी गाई म्हशींना देणार तर दूधमध्ये चांगला फरक पडेल तुम्हाला. पाहू शकता या ठिकाणी किती छान प्रकारे हा त्यांनी आपल्याला डेमो व्हिडिओ पाठवला आहे मित्रांनो. पाहू शकता आपण. तर आपण स्वतः त्यांना बोलवा शेड वगैरे वर, ते आपल्याला पूर्ण व्यवस्थित काम करून देतील. पाहू शकता मित्रांनो, गाय वगैरे पाणी पिते ते खालून आपोआप भरतं मित्रांनो. ते म्हणजे शंभर टक्का आपला टाईम वाचतो. आपण जर घरी राहिलो नाही राहिलो तर ते छान उपक्रम केलेला आहे.